हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोटं लग्नपत्र. शहराच्या गजबजाटात प्रत्येकाला आपापल्या आयुष्याचं ओझं उचलायचं असतं. पण काही लोक आयुष्य सहज आणि सुंदर दिसावं म्हणून खोटं जग जगतात. नातेसंबंध, पदवी, पैसा या गोष्टी खोट्या कागदपत्रांवर उभ्या राहू शकतात का? आणि अशा खोट्या जीवनाचा शेवट काय असतो? ही कथा आहे अशा एका अशाच जोडप्याची, जे वर्षानुवर्षं पती-पत्नी म्हणून राहत होते. पण त्यांच्या नात्याचं सत्य बाहेर आलं तेव्हा सगळं जगच कोलमडलं. पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय कॉलनीत अजय आणि सुषमा देशमुख नावाचं जोडपं राहत होतं. दोघं मिळून छान संसार करत असल्याचं शेजाऱ्यांना वाटायचं. अजय एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता, तर सुषमा गृहिणी. त्यांना मूल नव्हतं. पण दोघंही नेहमी एकत्र दिसायचे. बाजारात, फंक्शनला किंवा कॉलनीतल्या मेळाव्याला. कॉलनीतले लोक म्हणायचे, खरंच इतकं सुंदर आणि समजूतदार संसार असतो का? भांडणं नाहीत, कुरबुरी नाहीत, एक आदर्श दाम्पत्य. पण लोकांना दिसतं तेवढंच खरं असतं का? एके दिवशी कॉलनीत नोंदणी ऑफिसमधून एक नोटीस आली. त्या नोटिसीत लिहिलं होतं, श्री अजय देशमुख आणि सौ सुषमा देशमुख यांच्या विवाहाची नोंदणी तपासा तपासासाठी रद्द करण्यात आली आहे. कृपया दोघांनी उपस्थित राहून पुरावे सादर करावेत. हे वाचून शेजाऱ्यांना धक्का बसला. इतकं सुखी जोडपं, मग अचानक नोंदणी ऑफिस का चौकशी करतंय? अजय खूप तणावाखाली दिसू लागला. सुषमा मात्र शांत राहिली. लोकांना वाटलं, हे काहीतरी छोटं तांत्रिक कारण असेल. पण हळूहळू खरी गोष्ट बाहेर येऊ लागली. नोंदणी ऑफिसमध्ये तपास सुरू झाला. कागदपत्रं तपासल्यावर समजलं की अजय देशमुखचं खरं नाव अजय पाटील आहे. सुषमा देशमुखचं खरं नाव अनामिका शहा आहे. त्यांनी दाखवलेले विवाहाचे कागद खोटे होते. त्यावर खोट्या स्वाक्षऱ्या, बनावट शिक्के वापरले होते. दोघांनी प्रत्यक्षात कधीही कायदेशीर लग्न केलेलंच नव्हतं. पोलीस आणि ऑफिसरांनी चौकशी केली तेव्हा हळूहळू भूतकाळ उघड होत गेला. अजयचं आधीच एका गावात लग्न झालेलं होतं.
त्याची पत्नी आणि एक मूलही होतं. पण नोकरीच्या निमित्ताने शहरात आल्यानंतर त्याचा सुषमाशी संबंध जुळला. सुषमाचा भूतकाळही वेगळाच होता. ती एका मोठ्या बिझनेसमॅनची सचिव म्हणून काम करत होती. त्या ऑफिसमध्ये तिला अन्याय, अपमान सहन करावा लागला. त्यामुळे तिने हे सगळं मागे सोडून नवीन आयुष्य सुरू करायचं ठरवलं. दोघांची ओळख झाली आणि नातं जुळलं. पण कायदेशीर लग्न करणं त्यांना शक्य नव्हतं. अजयचं लग्न आधीच झालेलं होतं, तर सुषमाचं पूर्वीचं नातं तोडलं गेलं होतं. म्हणून त्यांनी खोट्या कागदपत्रांचा आधार घेतला आणि स्वतःला पती-पत्नी म्हणून सगळ्यांसमोर दाखवलं. सुरुवातीला त्यांना वाटलं की असं जगणं सोपं असेल. लोकांचं काय, दोन दिवस बोलतील आणि नंतर शांत होतील. पण प्रत्येक दिवस तणावात जात होता. कधीही सत्य बाहेर येईल या भीतीने ते जगत होते. त्यांचा संसार खरा वाटत होता, पण तो खोट्या पायावर उभा होता. शेवटी चौकशीच्या वेळी न्यायालयात अजय आणि सुषमा दोघांना बोलावण्यात आलं. न्यायाधीशांनी थेट विचारलं, "तुमचं लग्न खरंच झालंय का, की तुम्ही समाजाला फसवलंय?" संपूर्ण सभागृह शांत झालं. अजय काही बोलणार इतक्यात सुषमा उठली आणि रडू लागली. तिने सर्व कबूल केलं, "हो, आमचं लग्न झालेलं नाही. आम्ही खोट्या कागदपत्रांवर एकत्र राहिलो. पण आमचं नातं खोटं नव्हतं. आम्ही खरंच एकमेकांवर प्रेम केलं. समाजाच्या चौकटीत बसण्यासाठी आम्हाला ही खोटी वाट निवडावी लागली." अजयही गप्प राहिला नाही. त्याने मान खाली घालून कबूल केलं की त्याचं आधीच लग्न झालं होतं, पण त्याने खोटं जग निवडलं. न्यायालयाने दोघांवर कारवाई केली. खोट्या कागदपत्रांबद्दल त्यांना शिक्षा ठोठावली. पण त्याचबरोबर न्यायाधीशांनी एक महत्त्वाचं वाक्य उच्चारलं, "खोटं नातं कितीही सुंदर दिसलं तरी त्याचं पायाभूत सत्य उघड झालंच पाहिजे. प्रेमासाठी खोटं जगणं चुकीचं नाही, पण त्याला कायदेशीर रूप न देता लोकांना फसवणं ही गुन्हा आहे." या घटनेनंतर कॉलनीतले लोक गप्प झाले. ज्यांनी त्यांना आदर्श दाम्पत्य म्हटलं होतं, त्यांचं मत बदललं. पण काहींनी मात्र हळू आवाजात म्हटलं, नातं खोट्या कागदावर उभं होतं, पण दोघांचं प्रेम दोघांचं खरं प्रेम कोण नाकारू शकेल? ही कथा दाखवते की समाजात राहण्यासाठी माणूस अनेकदा खोट्या वाटा निवडतो, पण नातेसंबंधांचं खरं सौंदर्य फक्त कागदावर नसतं, तर विश्वासात आणि प्रामाणिकपणात असतं. खोटं नातं कितीही टिकवायचा प्रयत्न केला तरी एक दिवस सत्य समोर आलंच पाहिजे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.